हार्दिक शुभेच्छा. चला, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक जण लाईव्ह आलेला आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव अवश्य लिहा. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा महाशिवरात्री निमित्त. तर आपण जो व्हिडिओ केला होता तो अवश्य पहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चार जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हाय. चार जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. इथे दोन ग्रुपमध्ये प्रचंड हाणामारी होत आहे. नमस्कार. हम्म, कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
कोण कोण शिवरात्रीला कुठे कुठे गेले होतं प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. राकेश लोखंडे सर नमस्कार, हर हर महादेव. हाय राकेश लोखंडे सर, काय करता तुम्ही, कुठे राहता, प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. राकेश लोखंडे सर कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हाय. तीन जण लाईव्ह आलेले आहेत, प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. यूट्यूब चैनल आपका जो यूट्यूब चैनल हो तो आपका यूट्यूब चैनल का नाम कमेंट बॉक्स में जरूर बता देना. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हर हर महादेव. नमस्कार. तर छावा चित्रपट पाहिला की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. छावा चित्रपट कोणी कोणी पाहिला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. दहावीची परीक्षा कोणाकोणाची चालू आहे?
शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार. एक जण लाईव्ह आलेले आहे, दोन जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, कसे आहात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कोणत्या गावावरून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. दोन जण, तीन जण लाईव्ह आलेले आहेत, तर हळूहळू लाईव्हची संख्या वाढू राहिली. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून कुठून बोलताय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर हे पहा, पाच जण लाईव्ह आलेले आहेत. तुम्ही कुठून बोलताय? पुण्याहून बोलताय, मुंबईहून बोलताय, नाशिकवरून बोलताय, महाराष्ट्रातून बोलताय की महाराष्ट्राच्या बाहेरून बोलताय? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार.